हॅलो, हाय आणि नमस्कार. तर उद्या आहे श्रावणातला पहिला सोमवार, तर चला बनवूया खमंग आणि कुरकुरीत साबुदाणा वडे. तर इथे घेतलाय मी साबुदाणा, त्यात ॲड केलंय थोडंसं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि मीठ. हे छान मिक्स करून घ्यायचंय. त्यात ॲड करायचे उकडलेले बटाटे आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर याच्यात मी ॲड केलंय 2 ते 3 चम्मच दही आणि दही ॲड केल्यानंतर आता आपण हे छान हाताने मिक्स करून घ्यायचंय आणि 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचंय. 15 मिनिटांनंतर आता आपण याचे छान वडे बनवून घेऊया. आणि COOK WITH KOMAL या चॅनलवरचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे वडे छान फ्राय करून घेऊया आणि ब्राऊन होईपर्यंत वडे आपल्याला फ्राय करायचे आहेत. आणि या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा वडे ट्राय केले तर तुमचेही वडे खमंग आणि कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट होतील. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी आणि COOK WITH KOMAL या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.